पण श्रीला पाहतोय, यॉर्कर लेंथचा बॉल टाकलाय. येथे एक रन्स मात्र मिळून जाईल. अगदी दर्जेदार गोलंदाजीचं प्रात्यक्षिक सादर करताना आपण श्री संकुलकरला पाहतोय. आणि इथे या ठिकाणी यॉर्कर लेंथ बॉल वरती आक्रमण, चार रन्स मिळाले, चौकार आलाय. या मॅच नंतरला फर्स्ट क्वालिफायर खेळवली जाईल. सावी वॉरियर्स विरुद्ध मोरिया इलेव्हन या दोन संघांमध्ये. चांगला बॉल टाकलाय, हा क्लासिकल बॉल होता. महत्वाच्या मॅच आपण पाहतोय. या दोन एक मोठा संघ आहे, श्री संकुलकरच्या संघाकडे आहे. या ठिकाणी एक चांगला बॉल टाकणं गरजेचं होतं. किती रन्स मिळून जातील? दुहेरी रन, दोन रन्स या ठिकाणी जोडली जाते. धावसंख्या अकरा रन स्कोर कार्ड वरती आहेत. चांगला बॉल टाकलाय, परंतु एकच रन्स मिळू शकेल. चांगलं यष्टीरक्षण देखील. चला, ओव्हर नंतर बारा रन्स झालेले आहेत. एका ओव्हर नंतर चांगली गोलंदाजी अनुशासित. शेवटचं षटक असेल, दोन ओव्हरची मॅच आपण बघतोय. न्यू बॉलर गोलंदाजी मार्क वरती दिलखुश या ठिकाणी गोलंदाजी ट्रॅक वरती आहे. समोर यश जांभरकर सारखा डावखुऱ्या शैलीचा फलंदाज, ज्या यशच्या माध्यमातून संघाला चांगलं असं योगदान दिलंय. इथे चार रन्स पहिल्याच बॉलवरती खरपूस समाचार घेतलाय आणि इथे कुठेतरी थांबावं लागेल तुम्हाला. गोलंदाजाला अनुशासित गोलंदाजी रनांना अंकुश लावावं लागेल. नो बॉलचा इशारा दिलाय अंपायरचा इशारा, नो बॉल टोटली. पाच रन्स घ्यावे लागतील. खराब विचार आपण म्हणत राहो, खराब सोच और पैरों की मोच आपको कभी आगे बढ़ने नहीं देगी. आणि कदाचित ते खराब विचार आपण बघतोय अपयशाचं कारण बनू शकतील. चांगलं क्षेत्ररक्षण, वा एफर्ट्स दिलेत श्री संकुलकरनं. संपूर्ण स्पर्धेमध्ये चांगली बॅटिंग ऑलराऊंडर पद्धतीचा परफॉर्मन्स सादर केलाय. इथे रूम बनवला, थोडा बॅकफुटला गेला, चांगला स्ट्रोक आहे. खूप वेळ होता फलंदाजाला, चेंडू टाकला, थोडासा धीमा गतीने आला, बॅकफुटला गेला, रूम बनवला समोरच्या दिशेनं, चार रन्स. वा, याला म्हणतात खऱ्या अर्थानं एक सेन्सिबल क्रिकेट. याही बॉलवरती चार रन्स.
एकोणतीस झाले. शेवटचे दोन बॉल या ओव्हरमध्ये, शेवटच्या ओव्हरमधील शेवटचे दोन बॉल. खोलवरचा बॉल आता डॉट बॉल आलाय, परंतु धावचीत झालाय खेळाडू. जावेद आउट झालाय. नवीन फलंदाज शोधला पाठवलं गेलाय. शेवटच्या ओव्हरमधील एकोणतीस रन झालेले आहेत. चार रन्स येतील का शेवटच्या बॉलवरती? हे ऍब्सोल्युटली चार रन्स आलेत आणि दोन ओव्हर नंतर तेहतीस रन झालेत. बारा बॉलमध्ये चौतीस करायचे आहेत. प्रत्येक ओव्हरला सतराची सरासरी मेंटेन ठेवत असताना हे रन्स बनवायचे आहेत. कोणता संघ जिंकणार हे देखील पाहावं लागेल. काय बारा मध्ये चौतीस पाहिजेत. स्त्री आहे गोलंदाज, पहिलाच गोलंदाजी करेल. पहिलाच बॉल अक्रॉस the line खेळलाय. यश आडविलकरनं पहिला बॉल सुरेख टाकलाय. श्रीला थांबावं लागेल जिंकायचं असेल तर, कारण धमक आहे आखाडूकडे, क्षमता आहे. चौतीसचा पाठलाग करायचा आहे. नो बॉल आहे, मोठं नुकसान झालं नाहीये. एकच रन्स फक्त मिळू शकेल. यश आडविलकरच्या विरोधामध्ये आपण श्री आणि इथे सरळ मात्र दोन रन्स मिळतील. वरती आपण बघतोय चांगला बॉल टाकलाय, क्लास चेंडू टाकला आता इथे यश आडविलकरच्या माध्यमातून. अक्रॉस the line या चेंडूवरती किती रन्स मिळतील? कोणता संघ जिंकणार असं प्रिडिक्शन तुम्ही देखील लावू शकत नाही. त्याला क्रिकेट म्हटलं जातं. क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये क्रिकेटर्सनी देखील मोठा संघर्ष केलाय. सचिन रमेश तेंडुलकर सर यांचा देखील प्रचंड मोठा संघर्ष राहिलाय. त्यांनी देखील ज्या वेळेला त्यांना एक फोर व्हीलर कार परचेस करायची होती तर एका बँकेकडे कर्जासाठी अर्ज केला होता, परंतु त्या बँकेनं साफ नकार दिला होता कर्ज घेण्यासाठी. परंतु आज ते सचिन रमेश तेंडुलकर बी एम डब्ल्यू या ब्रँडचे ब्रँड अँबॅसेडर देखील आहेत. म्हणजे बघा, महान खेळाडूंचा संघर्ष जर त्यांनी केलाय तर संघर्ष तुम्हा आम्हा सर्वांना देखील करावा लागेल. या बॉलला देखील शरीरापासून दूर करायचा, धावचीतची संधी. वहां पर कर भी मामला हो सकता था शायद. One plus two is equal to three. बावीसच्या माध्यमातून तीन रन्स मिळू शकतील. कमालचं असं क्रिकेट आपण पाहिलंय, पण तो रन्स मात्र तिथे मिळालेले आहेत. धावसंख्या पुढे सरकेल. अकरा रन्स आपण पाहायला गेलं स्कोर कार्ड वरती.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी देखील मोठा संघर्ष केलाय. म्हणजे एखादी गोष्ट जर अचीव करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला इतिहास देखील डोळ्यासमोर ठेवावा लागेल. आणि इथे फलंदाज बाद झालाय. क्लास बॉलर इथे दिल मात्र खुश होता, तो आता नाखुश झालाय आणि मैदानाच्या बाहेर गेलाय. अकरा रन झालेत, जिंकण्यासाठी अजून तेवीस रन्स पाहिजेत. राऊंड the wicket गोलंदाज करेल श्रीच्या विरोधामध्ये. गोलंदाज नो बॉल दिलाय, नो बॉल दिलेला आहे. नो आर्ग्युमेंट, अंपायरचं डिसिजन शेवटचं राहील. Umpire decision will be last decision. सुरुवात दोन केले, मागच्या मॅच मध्ये षटक संपत नव्हतं. पाच बॉल बावीस रन्स आणि इथे मात्र कमबॅक. वा, सुपर कमबॅक. शेवटी नशीब, ऍब्सोल्युटली नावाप्रमाणे काम, नशिबाची साथ या टीमला मिळाली आहे. शेवटी नशिबा संघ या ठिकाणी कमबॅक, पुनरागमन केलंय. शोधचं काय बॉलिंग टाकली आहे. अठरा रन्स पाहिजे तीन बॉल मध्ये आणि खराब गोलंदाजी आहे इथे. या ठिकाणी पाच रन्स मात्र मिळालेले आहेत. किंवा कोण असतील त्यांच्याशी आपण चर्चा करू शकाल, बाकी कोणी येऊ नका. याही वेळेला आपण बघतोय तर चारच मिळतील. दोन बॉल आणि नऊ धावांची आवश्यकता आहे. कोणता पराजित होणार? दोन आठ पाहिजेत. एक तास आहेत, आता दोनच मिळतील. दोन मध्ये सहा हे समीकरण आहे. महत्वाची मॅच दोन्ही संघांसाठी. जो हरणार तो दोन मध्ये सहा. शेवटी नशीब त्यांच्या विरोधामध्ये रियांश फायटर्सचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. इथे चार रन्स मिळालेले आहेत. चौकार आलाय. एक बॉल दोन धावांची गरज. कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला आहे.
एक मध्ये दोनची आवश्यकता स्त्रीच्या विरोधामध्ये शूट आहे आणि इथे मात्र सामना बघतोय तर येस जिंकलाय शेवटी नशीब. ऍब्सोल्युटली नावाप्रमाणेच काम नशिबाची साथ आहे. शेवटी नशीब या संघाने विजय मिळवलाय. अभिनंदन. वा, काय क्रिकेट पाहिलंय आपण.